नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पुढे आपण पाहत आहोत की सरोजने काजल आणि सोहम यांचं लव्ह लेटर सर्वांसमोर एक्सपोज केलेलं असतं. त्यानंतर ती अगदी सालसुद्धासारखी अनामिका यांच्या आईवडिलांसमोर हात जोडून म्हणत असते की मी या घरातली मोठी सून आहे, म्हणून मी तुमची माफी मागते आहे. आमची चूक पदरात घ्या. आमचा मुलगा निर्दोष आहे. तुम्ही तर बघतायच ना की आमच्या मुलाच्या मनात तसं काहीही नाही आहे. त्यामुळे प्लीज तुम्ही काळजी अजिबात करू नका. चांदेकरांच्या घरातलं पाणी या दिशेला कधी जातच नाही. तर सगळी चूक या मुलीची म्हणजे खरे फॅमिलीची आहे, म्हणजेच कलाची आहे. हिनेच तिच्या बहिणीला देखील फूस लावली असणार हे देखील मला माहिती आहे. यामध्ये फक्त या दोन बहिणींची चूक नाही आहे, तर तिच्या आईवडिलांची सुद्धा चूक आहे. आता जर सगळं उघडच पडलं आहे तर त्यात लपवण्यासारखं तरी काय आहे? अहो, या सगळ्या खरे फॅमिलीचा खरं तर हा धंदाच आहे की श्रीमंत मुलाला अडकवून त्यांना जाळ्यात फसवायचा आणि मग त्यांना त्यांचा धंदा करायला मोकळे, त्यांचा धंदा करायला ते मोकळे, असं ती म्हणत असते. श्रीमंत लोकांकडून पैसे उकळण्याचा हा त्यांचा अगदी हातखंडाच आहे आणि हाच त्यांच्याकडे एकच उपाय आहे. खरं तर हीच ती आई संगीता. खरं तर संगीता हिनेच या सर्व गोष्टींना सुरुवात केली आणि मुलींना देखील हिनेच फूस लावली. आमच्या घरामध्ये देखील या संगीतानेच तिच्या दोन्ही मुलींना घरात घुसवलं. आमच्या मुलांचे आयुष्यच बर्बाद करून टाकले आहे. अहो, तुम्हाला काय सांगू, आता तर काय, आता तर सोहमवर देखील यांचा आमच्या सोहमवर देखील यांचा डोळा होता. पण हे बघा अनामिकाची आई, तुम्ही अजिबात काळजी करू नका. सोहमच्या बाबतीमध्ये मी असं अजिबात होऊन देणार नाही, कारण त्याचे डोळे उघडे ठेवून बसलेली इथे आहे मी आणि या मुलींमुळे आमच्या सोहमचं कुठल्याही प्रकारचं नुकसान होणार नाही. आणि तुमच्या अनामिकासुद्धा अगदी निर्धास्त राहा, ती देखील खूप आनंदामध्ये आमच्या घरामध्ये राहील, असं सरोज अनामिकाच्या आईबाबांना बोलत असते. ती पुढे म्हणत असते की सरोजचा शब्द तिने दिलेला असतो, आता अनामिकाच्या आईला तिने दिलेला असतो. कला त्यावेळी सरोजला म्हणत असते की सरोज मॅडम, माझी बहीणसुद्धा मुद्दाम कोणाला का म्हणून त्रास देईल? आता तिच्यावरती विश्वास आहे माझा, एखाद्याला त्रास देण्यासाठी ती कधीच असं काही करणार नाही. रोहिणी म्हणते की तुला काय नक्की माहिती आहे का, म्हणजे तुला नक्की काय म्हणायचं आहे? या सगळ्या गोष्टींची कल्पना तुला आधीपासूनच होती का? सरोज वहिनी, बघतेस ना तू या सगळ्या गोष्टी? अगं आपल्याला जेव्हा चिठ्ठी मिळाली तेव्हापासून असं काही काही झालेलं नाही आहे. सुरुवात तर अगदी आधीपासूनच झालेली आहे. हिला सगळं खूप पूर्वीपासून माहिती होतं. सरोजवहिनी, तू म्हणतेस ते अगदी बरोबर आहे बघ. खरं आहे ना, ह्या खरेंच्या तिन्ही मुलींनी आपल्याला फसवण्यासाठीच या घरामध्ये घुसलेल्या आहेत. सरोज म्हणते की रोहिणी, तू अगदी बरोबर ओळखलंस. संगीता खरे, हो तुम्ही बोला ना, तुमच्या मुलींची वकिली तुम्ही बरोबर करू शकता. आज या तिसऱ्या मुलीने देखील आमच्या सोहमसाठी हे जाळं टाकलं आहे आणि त्या जाळ्यामध्ये जर सोहम अडकला गेला असता तर तुमचा तिसरा प्लॅन देखील सक्सेसफुल झाला असता, हो ना? अशा का गप्पा आहात आता मिसेस खरे? बोला. दिसायला अगदी तुम्ही भोळ्या दिसता, परंतु तशा नाही आहेत तुम्ही, असं.